Subodh Moreji, George Fernandes यांचं निधन झालंय, त्यांच्याबद्दलच्या तुमच्या काही आठवणी?
जॉर्ज फर्नांडिस हा मुंबईच्या कामगारांचा एकेकाळचा प्राण होता.
हम्म.
विशेषतः मुंबईमधले बी एस टी कामगार असतील, टॅक्सी हे असतील, टॅक्सीवाले असतील, मुंबईतले फेरीवाले, या सगळ्यांचं हे संघटन, मजदूर संघटन हे मुंबईत जॉर्ज फर्नांडिस यांनी केलं होतं.
हम्म. हम्म.
आणि जॉर्ज फर्नांडिसचं वैशिष्ट्य सांगायचं की ते एका साध्या म्हणजे हॉटेल मध्ये काम करणाऱ्या मुलापासून त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये हॉटेलची युनियन्स वगैरे बांधली, हॉटेलमधलं काम करणाऱ्या मुलांची वगैरे, आणि तिथून त्यांनी जी त्यांची वाटचाल सुरू केली ती अगदी केंद्रीय मंत्रिपदापर्यंत त्यांची वाटचाल झालेली आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
हम्म, हम्म. हम्म.
पण जॉर्ज फर्नांडिस हे अतिशय लढाऊ नेते होते आणि ते स्वतःला समाजवादी म्हणत आणि ते राम मनोहर लोहिया यांचे स्वतःला अनुयायी म्हणून राम मनोहर लोहिया यांचे ते विचारांचे चाहते होते आणि आयुष्यभर त्यांनी तो विचार हा जपण्याचा प्रयत्न केला. नंतरच्या काळात त्यांच्या राजकीय गोष्टी झाल्या, ह्या गोष्टी वेगळ्या आहेत, परंतु जॉर्ज फर्नांडिस हा खऱ्या अर्थाने ज्याला म्हणू की डी क्लास होणं काय, हा कामगारातला, कामगारांसाठी लढणारा कामगारांमधला नेता खऱ्या अर्थाने तो नेता होता.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि मुंबईचे अनेकदा बंद जे झालेले आहेत मुंबईमध्ये, त्या बंद करण्यामध्ये जॉर्ज फर्नांडिसचे युनियन जर नसेल तर मुंबईत बंद व्हायचे नाही.
हम्म. हम्म.
त्यांना बंद सम्राट म्हणून आपण ओळखतो, ही त्यांची ओळख होती.
हम्म.
विशेषतः त्यांचं सगळ्यात नाव जे गाजलेलं आहे आपल्याला कल्पना आहे की रेल्वे कामगारांचा जो संप झाला चौऱ्याहत्तरचा, तो संप आठ मे ते पंधरा मे, पंधरा मेला भारत बंद घोषित केला होता चौऱ्याहत्तरला.
हम्म. हम्म. हम्म.
त्या संपात जॉर्ज फर्नांडिस नेतृत्व हे अधिक देशभर गाजलं.
हम्म.
आणि त्यानंतर देखील ते प्रत्येक वेळेस कुठल्याही मुंबईतल्या कामगार कष्टकऱ्यांचं आंदोलन असो, जॉर्ज फर्नांडिस त्या लढ्यामध्ये नेहमीच अग्रभागी राहिलेले आहेत.
हम्म.
आणि त्यांच्यामध्ये मी पाहिलेलं आहे, त्यांना अनेकदा जवळून भेटण्याचा योग आलेला आहे. मुंबईच्या नंतरच्या काळात जे नेते उदयास आले, ह्याच्यात शरदरावांचं नाव आपण घेतो, ते शरदराव हे जॉर्ज फर्नांडिस तालमीत तयार झालेले नेते होते.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर शरदरावांनी त्यांच्यानंतरची धुरा जी सांभाळली, जेव्हा जॉर्ज फर्नांडिस हे केंद्रीय राजकारणामध्ये गेले त्यानंतर ही मुंबईची सगळी धुरा ही शरदरावांनी सांभाळली. पण शरदरावांनी हे जॉर्ज फर्नांडिस यांच्याच तालमीत तयार झालेले नेते होते. आणि जॉर्ज फर्नांडिस मुंबईत असताना मुंबईतले मृणालबाई गोरे असतील, सोहनसिंग कोहली असतील, असे त्यांचे सगळे पीटर अल्वारिस हे टॅक्सी युनियनचे नेते, तर हे सगळे त्यांचे सहकारी होते. आणि त्यांनी एकेकाळी मुंबईवर कामगारांचं जी छाप जी आहे चळवळीची ही पाडण्याचं काम खूप मोठं काम केलेलं आहे.
हम्म. नक्की. हम्म. हम्म. हम्म.
जॉर्जचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे जॉर्ज हे अतिशय साधे त्यांची राहणी असायची. म्हणजे अगदी केंद्रीय मंत्री असताना ते सियाचीन मध्ये गेले होते, सियाचीन मध्ये देखील त्यावेळेस छप्पा घालून गेले होते.
हम्म. हम्म, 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 हम्म.
काय त्यांनी कधी मंत्री झाल्यानंतर कोट, टाय कोट कधी घातले नाहीत.
नक्कीच. हम्म.
आपण बघतो अनेक माणसं समाजवादी माणसं नंतर बदलतात,
नक्कीच. कामगार नेते असल्यापासून ते मंत्री होईपर्यंत देखील त्यांची राहणीमान नेहमीच साधं राहिलेलं आहे.
पण ते
धन्यवाद मोरेजी, झी चोवीस तासकडे आपली प्रतिक्रिया दिल्याबद्दल.